नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. आजचा आपला विषय आहे भारतीय जनता पार्टी या राष्ट्रव्यापी पक्षाचे एक शिबिर शिर्डी या मुक्कामी नुकतेच संपन्न झाले. या शिर्डी येथे संपन्न झालेल्या भारतीय जनता पार्टीच्या शिबिराचे मुख्य नियोजन ज्यांच्याकडे होतोय ते मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा सुजय विखे पाटील यांच्याकडे प्रामुख्याने या शिर्डीमधील होणाऱ्या झालेल्या शिबिरा शिबिराचे नियोजन या विखे मंडळींनी त्या ठिकाणी यशस्वीरित्या साजरं केलं, संपन्न केलं असं आपल्याला म्हणता येईल. तेव्हा या विखे कुटुंबाच्याबद्दल आणि सध्या मंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील जे महत्त्वाचे मंत्री या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये आहेत, त्या संदर्भामध्ये त्यांची पार्श्वभूमी आपण थोडक्यात समजावून घेऊया. खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये किंबहुना संपूर्ण आशिया खंडामध्ये पहिला साखर कारखाना सहकारी तत्वावर काढणारे विठ्ठल विठ्ठलराव विखे पाटील हे हे आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखानारे एक मोठे नेते होते. त्यांनी एकोणीसशे एकोणपन्नास पन्नासच्या दरम्यान अहमदनगरमधील शेतकऱ्यांना एकत्रित करून आणि शेतकऱ्यांना ऊसाचं उत्पादन वाढीला लावण्यासाठी व त्या सर्व शेतकऱ्यांना एकत्रित करून त्यांच्याकडून काही निधी जमा करून त्यांच्याकडून भांड भागभांडवल तयार करून किंवा शेअर म्हणू आपण ते अशा पद्धतीने शेतकऱ्यांकडून पैसा जमा करून त्यांनी सहकारी तत्वावर पहिला साखर कारखाना काढला. ते विठ्ठलराव विखे पाटील यां यांचा मुलगा. खरं म्हणजे ही सगळी काँग्रेसची मंडळी, काँग्रेसचं त्यांच्यावर प्रभाव असणारी आणि काँग्रेसच काम करणारी मंडळी, तेव्हा त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये गाडगीळ, मेहता आणि त्यावेळच्या दिग्गज बुद्धिवादी आणि मोठ्या नेत्यांना एकत्र घेऊन त्यांनी साखर कारखाना सहकार तत्वावर काढला. पुढे त्यांचा मुलगा म्हणजे बाळासाहेब विखे पाटील, हे बाळासाहेब विखे पाटील देखील काँग्रेसचे आणि त्या नगर जिल्ह्यामध्ये एक शैक्षणिक संस्था, साखर उद्योग, दूध उद्योग, वेगवेगळ्या बँका, पतपेढ्या यांचं जे साम्राज्य त्यांनी उभं केलं ते बाळासाहेब बाळासाहेब विखे पाटील आणि पुढे त्यांचा मुलगा राधाकृष्ण विखे पाटील आणि ज्या शिक्षण संस्था उभ् उभ्या राहिल्या आणि त्या शिक्षण संस्था म्हणजे त्या ठिकाणी धनिक मंडळींच्या मुलांच्या शिक्षणासाठी असणारी सोय म्हणता येईल. म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या शिक्षण संस्था, त्या नगर जिल्ह्यामध्ये असणारे मेडिकल कॉलेज आणि ज्या काही मोठ्या मोठ्या संस्था आहेत त्यांची फीज गरीब माणूस भरू शकत नाही, तेव्हा श्रीमंत मुलांच्या साठी अशा शिक्षण संस्था आज त्या ठिकाणी कार्यरत आहेत. परंतु तो मुद्दा आजचा वेगळा आहे. आजचा आपला मुद्दा आहे की भारतीय जनता पार्टी आणि या भारतीय जनता पार्टीमध्ये असणारे बरेचसे नेते जे सध्या अनेक पदावर काम करतात ते बहुतेक मंडळी हे काँग्रेसमधून आलेले आहेत. तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये बराच टक्का हा काँग्रेसमधून आलेल्यांचा आहे आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये चांगल्या पदावर काम करतात. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की भारतीय जनता पार्टी हा जगामध्ये एकमेव देश असा आहे की ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते, वरिष्ठ मंडळी हे रात्रंदिवस फक्त निवडणुका कशा जिंकाव्यात याचाच विचार करतात. तेव्हा त्याचाच एक भाग म्हणून आता महाराष्ट्रामध्ये त्यांना जे प्रचंड यश मिळालेलं आहे, फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी शिर्डी या ठिकाणी आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं शिबिर घेतलं होतं. कारण कारण की काय की भारतीय जनता पार्टी असा एकमेव पक्ष आहे की ते रात्रंदिवस रात्रंदिवस फक्त निवडणुका कशा जिंकवायच्या कशा जिंकायचा याचाच विचार करतात आणि त्यांच्या पाठीमागे असणारी असणारी जी संघटना आहे म्हणजे राष्ट्रीय सेवक संघ, या या राष्ट्रीय सेवक संघाचे अनेकांचे किती मतभेद असले परंतु परंतु राष्ट्रीय सेवक संघ असा पक्ष आहे, असा एक असा एक संघटना आहे की मन लावून काम करणारे कार्यकर्ते आणि स्वतःला समर्पित करणारे कार्यकर्ते, लाखो हजारो कार्यकर्ते या राष्ट्रीय संघामध्ये आपलं घरदार सोडून आणि सगळा त्याग करून राष्ट्रीय सेवक संघाचं काम करणारे असे हजारो कार्यकर्ते आहेत. आणि त्या सर्व कार्यकर्त्यांचं बळ निवडणुकीच्या वेळेला भारतीय जनता पार्टीला मिळतं आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी सातत्याने निवडणुका जिंकत आहे. लोक असं म्हणतात की साठ सत्तर वर्ष या भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे जे पूर्वीचा जनसंघ यांनी हजारो शेकडो पराजित पचवलेले आहेत. आता वेळ आहे काँग्रेसची. आता पुढील पंचवीस ते तीस वर्ष, कमीत कमी पंचवीस तीस ते चाळीस वर्ष देखील काँग्रेसला आपली हार पचवावी लागेल, अशा पद्धतीचे राजकीय अभ्यास करणारी मंड मंडळी म्हणतात. तेव्हा कारण की भारतीय जनता पार्टी फक्त रात्रंदिवस निवडणुका कशा जिंकायच्या हाच विचार करत असते. त्यासाठी अनेक प्रकार त्यांच्याकडे आहेत. म्हणजे त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे. त्यांना भारतीय जनता पार्टीला देणगी देणारे जे जे उद्योगपती आहेत ते फार मोठे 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 उद्योगपती त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे त्यांना पैशाची कुठली काळजी नाही. अनेक सेवाभावी कार्यकर्ते, अनेक प्रचंड अशी टीम त्यांची असल्यामुळे या पुढील काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टी जिंकेल अशीच संभावना या ठिकाणी जास्त वाटते. आपण नगर जिल्ह्याचा फक्त आपला या ठिकाणी आता आपण विषय आपण घेत आहोत. नगर जिल्हा नगर जिल्ह्यामध्ये जे दोन घराणी सध्या कार्यरत आहेत म्हणजे विखे आणि थोरात, त्याच्यात बाळासाहेब विखे थोरात यांचा संगमनेर संगमनेरमध्ये पराजय झालेला आहे आणि विखे हे घराणे आता निवडून आलेलं आहे, त्यामुळे विखे घराणं हे फॉर्ममध्ये आहे आणि थोरात थोडंसं बॅकफुटू गेलेलं आहे. परंतु या नगर जिल्ह्यामध्ये एके काळामध्ये काळ काळे कोल्हे, मधुकर पिचड, दादासाहेब गायकवाड यांचं एक वर्चस्व होतं नगर जिल्ह्यामध्ये. आता ते काळे कोल्हे, मधुकर पिचड, दादासाहेब रुपवते, गडाख असे जे खताळ मंडळी अशी जी मंडळी आहेत ते आता ते घराणं थोडीशी क्षीण झालेले आहेत आणि आता घराणं गाजतं आहे फक्त विखे पाटलांचं. तेव्हा सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचा सध्या बोलबाला आहे आणि ते आता पूर्वाश्रमीचे म्हणजे काँग्रेसचे नेते आहेत. काँग्रेसने अनेक मोठी मोठी पदं त्यांना दिलेली होती. म्हणजे हे राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसचे आमदार खा आमदार मंत्री अनेक त्यांनी पदं भोगलेले आहेत, काँग्रेसचे विरोधी पक्षनेते. आणि या सगळ्या गोष्टी काँग्रेसमधून भोगल्या असताना, मोठ्या मोठ्या संस्था उभ्या केल्या असताना ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. कारण आता संपूर्ण भारतामध्ये बा संपूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचा बोलबोला आहे आणि मग आपल्याला वाऱ्याच्या दिशेनुसार भाजपमध्येच गेले पाहिजे आणि त्यांच्या काही अपरिहार्य कारणामुळे ही काँग्रेसचीच मंडळी भाजपमध्ये गेलेले आहेत आणि आता ते भाजपला मोठं करण्यासाठी त्यांच्या शक्तीचा, त्यांच्या द्रव्याचा, त्यांच्या धनाचा आणि त्या सगळ्या संघटनेचा उपयोग करून ते आता या पुढील काळात भारतीय जनता पार्टीला अति प्रचंड बनवायचं अशा पद्धतीने ते आता आणाभाका घेत आहेत. तेव्हा या ठिकाणी आपल्याला हे सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टी हे रात्रंदिवस फक्त निवडणुकाचा विचार करणारा पक्ष असल्यामुळे या पुढील काळात देखील येणाऱ्या निवडणुकामध्ये काँग्रेसला फारसं भवितव्य आहे असं काही वाटत नाही. आणि जे इतर पक्ष आहेत, जे म्हणजे स्थानिक पक्ष आहेत, जे प्रादेशिक पक्ष आहेत, त्यांचा तर पाला पाचोळ्यासारखा या भाजपवाल्यांनी धुवा उडवलेला आहे. परंतु काही प्रमाणात प्रादेशिक पक्षांनी आपापले मतदारसंघ सांभाळून आणि जनतेमध्ये जनतेचे प्रश्न घेऊन जर लोकांच्या प्रश्नावर सातत्याने आंदोलन केली आणि लोकांच्यामध्ये सातत्यपूर्ण हे जे छोटे छोटे पक्ष असतील, प्रादेशिक पक्ष, इतर पक्ष असतील, त्यांनी जर सातत्याने लोकांच्यामध्ये जाऊन लोकांच्या प्रश्नावर लढे पुकारले तर त्यांचे काही प्रमाणात आमदार, खासदार, नगरसेवक निवडून येऊ शकतात. परंतु या ठिकाणी आता या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की भारतीय जनता पार्टी कित्येक अनेक वर्ष हे या भारतावर राज्य करेल. मग ते ग्रामपंचायती असू द्या किंवा पंचायत समिती असू द्या, नगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, आमदार, खासदार आणि अगदी दिल्लीपर्यंत ही भारतीय जनता पार्टीच राहील अशा पद्धतीचं वातावरण सध्या भारतामध्ये आहे. तरी जे छोटे छोटे पक्ष आहेत त्या पक्षाच्या नेत्यांनी जनतेचे प्रश्न घेऊन सातत्याने आंदोलन करणे हे त्यांच्या हिताचं आहे. तेव्हा या ठिकाणी आपण या शिर्डीच्या अधिवेशनाच्या संदर्भामध्ये आपण हे आपलं मत या ठिकाणी मांडलेलं आहे. मी या ठिकाणी असेच राजकीय व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत राहील. तरी आपण कृपया सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल हा चॅनल लाईक करा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल आयकॉनची छोटी घंटा असते ती वाजवा आणि या चॅनलला आपण पाठिंबा द्या. असेच छोटे छोटे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत राहील. तुर्तास धन्यवाद.